नाशिकमध्ये निमा इंडेक्स ट्वेंटी फोर औद्योगिक प्रदर्शनाचा भव्य शुभारंभ. सहा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ना- नाशिक शहरात निमा इंडेक्स ट्वेंटी फोर या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या औद्योगिक प्रदर्शनाचा भव्य शुभारंभ आज त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम इस्टेट येथे मोठ्या उत्साहात पार पडला. प्रदर्शनाचे उद्घाटन दीपक बिल्डर्सचे चेअरमॅन दीपक चंदे, एच ए एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी आणि जिंदाल सॉ लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन यांच्या हस्ते करण्यात आले. औद्योगिक क्षेत्रासाठी सुवर्ण संधी. या चार दिवसीय प्रदर्शनात पाचशेहून अधिक उद्योजकांनी सहभाग नोंदवला आहे. यामध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, I T, अपारंपरिक ऊर्जा, ईव्ही वाहने आणि ए आय तंत्रज्ञान या क्षेत्रांवर आधारित स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. नवीन स्टार्टअपसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश मिळवून देणे हा या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे. तर कार्यक्रमाचे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम. प्रदर्शनादरम्यान विविध कर्ज कर कर्ज प्रकरणे, वेंडर नोंदणी तसेच तांत्रिक सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. यामुळे नवीन व अनुभवी उद्योजकांना उद्योग विस्तारासाठी एकत्रित संधी उपलब्ध होणार आहेत. उद्योजकताच्या प्रगतीसाठी महत्त्वाचा टप्पा. निमा इंडेक्स ट्वेंटी फोरचे आयोजन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे. या यशस्वी आयोजनासाठी निखिल पांचाळ, राजेंद्र वडनेरे यांसह कार्यकारी समितीने विशेष मेहनत घेतली आहे. धनंजय बेळे यांनी नागरिकांना प्रदर्शनाला मोठ्या संख्येने भेट देण्याचं आवाहन करत निमा इंडेक्स ट्वेंटी फोर हे नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी एक ऐतिहासिक टप्पा ठरेल असे मत व्यक्त केले. तर प्रदर्शनाची वेळ व ठिकाण सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. ठिकाण ठक्कर डोम इस्टेट, त्र्यंबक रोड, नाशिक. नाशिकमधील नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन औद्योगिक प्रगतीसाठी योगदान देण्याचं आवाहन करण्यात आलंय.
थांबा दोन मिनिट.
शांत बस.
काय रे, असं कसं उलट?
जैन सर, आपका नासिक में स्वागत है. सर, इस नीमा के लिए आपके कुछ अ, शुभेच्छा या अ, जो बेस्ट ऑफ लक रहता है, तो दे सकते हैं सर?
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब छः साल बाद ऑर्गेनाइज किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन टीम, ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लीड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ. और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है. आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है. तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज नासिक में हैं. हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता है. तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ. धन्यवाद.
एयर कनेक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है सात सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो, वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें। जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है, वो शुरू हो जाएगा और कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा। और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं, वो लोग बहुत हैप्पी हैं। तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज़ भी बड़ा करने वाले हैं। Now it will be full fledged jet aircraft, तो वो सब फ्लाई करेंगे। और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं, जैसा मैंने अभी बताया। और हम लोग एक पैरेलल रनवे भी बना रहे हैं, तो नासिक कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए, तभी इंडस्ट्री और नासिक सिटी डेवलप करने वाला है।
सर, कार्गो के बारे में?
कार्गो हमारा अभी नासिक में एक जो हेलकॉन है, जो कंटेनर कॉरपोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में, और एच एल ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है, वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं। तो पूरा एक full Airbus A three twenty cargo converted aircraft जाता है। करीब करीब पचास फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं। तो यहाँ से डायरेक्ट नासिक से कस्टम क्लियर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है, जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है। तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का भी चांस है और इस रनवे का पूरा यूटिलाइजेशन होगा। और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी, तो नासिक कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी हो गई है।
सर जी, नासिक में I T की जरूरत है, क्या कहेंगे आप?
नासिक ऑफ कोर्स आजकल इंडिया में I T ही हमारे यहाँ काफ़ी कुछ प्रॉस्पेरिटी ला रहा है, I T हमको फॉरेन करेंसी ला रहा है। नासिक, जैसा मैंने अपनी स्पीच में बोला कि it should be a second Bangalore. यहाँ सब कुछ है, एनवायरनमेंट बहुत अच्छा है, वर्क कल्चर बहुत अच्छा है और कनेक्टिविटी है, क्राइम्स भी ऑफ कोर्स कम है और लेबर भी सस्ता है, सिंसियर लोग हैं।
क्राइम कम है, क्राइम भी कम है, और लेबर भी काफी सस्ता है कंपेरेटिव पुणे और बॉम्बे से।
येस सर, तुम्ही सोडून द्या.
सहा वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेले साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की सहाशेच्या सहाशे स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की एक ते दीड लाख व्हिजिटर इथं अ, भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमाला तुम्ही अ, भेट देऊन त्याचा अ, जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर, तुम्ही भाषणामध्ये आय टीचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये ती घोषणाही होणार आहे.
आमचं एप्रिलमध्ये I T हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये I T park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठं वीस लाख फुटाचा आम्ही एक साईन अप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प- प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेला आहे आणि जगातील सर्वात मोठी I T sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत.
सर
एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा I T बरोबर करार होणार आहे तो.
सर आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. नाशिक मध्ये जे काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या नाशिकला भेटणार आहे.
प्रयत्न?
आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे I M I, Nima आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाही आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं पाच वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ हा नाशिकचा. तर मला असं वाटतंय की नाशिकचे हे पाच वर्ष पुढील पन्नास वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात तफा म्हणजे प्रचंड फ-, बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे, अ, सिंहस्थामध्ये स्टेट आणि, अ, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे, त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी, अ, विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन नाशिकचा विकास करून घ्यावा ही मी विनंती करतो. Thank you.
Okay.
तेवढं थोडा
हात हात
थोडं खाली.
क्वेश्चन हिंदी में पूछिए.
हिंदी में पूछिए, हिंदी में. हिंदी पे.
Hindi or English. See, this is uh, one of the for NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nasik? It is getting exposed through this ex- uh, exhibition. We have to be thankful to the NIMA, and uh, we know each other. And Nasik is one of the best place, climate wise or the talent pool wise, it is better place.
Nashik में नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में.
Nasik. Yeah. Na, Nasik mein automatically investment will come. In fact, uh, for the Jindals, we are uh, already one project uh, two hundred fifty crores plus we are uh, under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with uh, new projects uh, from the Jindal. Automatically, uh, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nasik will grow in industrial aspects.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.